पुण्यातल्या मुंढवा भागात सध्या एक मोठं राजकीय आणि जमीन प्रकरण गाजतंय. पार्थ पवार जमीन खरेदी प्रकरण. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांचे मामे भाऊ आणि व्यावसायिक भागीदार दिग्विजय पाटील यांच्यासह एकूण आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. गंमत म्हणजे अमेडिया नावाच्या कंपनीत नव्याण्णव टक्के भागीदारी असलेल्या पार्थ पवारांवर मात्र कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही, पण केवळ एक टक्के भागीदारी असलेल्या दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे सगळ्यांच्याच मनात काही प्रश्न निर्माण झालेत. गेल्या काही दिवसांमधील कारवाई पाहता अजित पवारांची कोंडी त्यांचाच मित्रपक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाकडून करण्याचा प्रयत्न होतोय का आणि याला येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची पार्श्वभूमी आहे का, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पल्लवी आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. राजकारणात अजितदादांचा स्वभाव सगळ्यांनाच ठाऊक आहे. समोरच्याला डॉमिनेट करणारा, खेळ आपल्या हातात ठेवणारा. काँग्रेस सोबत पंधरा वर्ष सत्तेत राहूनच राष्ट्रवादी काँग्रेसने हातपाय पसरले आणि आघाडीमध्ये मोठा पक्ष असलेल्या काँग्रेसचं खच्चीकरण करताच राष्ट्रवादी काँग्रेस वाढली असा त्यांच्यावर आरोप होतो. यातही आधी पिंपरी चिंचवड महापालिकेची सत्ता काँग्रेसकडून राष्ट्रवादीने खेचून घेतली. त्यानंतर पुणे महापालिकेतील काँग्रेसची सत्ता देखील अजित पवारांनी कलमाडींकडून खेचून घेतली. त्याचबरोबर पुण्याची जिल्हा परिषद देखील राष्ट्रवादी काँग्रेसने स्वतःकडे घेतली. राज्यात इतर अनेक ठिकाणी सत्तेत मोठा भाऊ असलेल्या काँग्रेसचं खच्चीकरण करताच राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष वाढला आणि विस्तारला असाही आरोप होतो. मात्र भारतीय जनता पक्षासोबतच सत्तेत असताना अजित पवारांना सत्तेचा नेमका उलट अनुभव यायला लागलाय असं दिसतंय. आता बघा, गेल्या काही दिवसांमधली आपण काही उदाहरणं जर नजरेसमोर ठेवली तर भाजपने अजितदादांच्या गोटावर सलग धक्के दिलेत असं दिसून येतं. सगळ्यात आधी सोलापूर जिल्ह्यातले अजित पवारांच्या पक्षात असलेले जे माजी आमदार आहेत त्यांना भारतीय जनता पक्षाने आपल्या बाजूला ओढलं, ज्यामध्ये राजन पाटील आहेत, ज्यामध्ये बबनदादा शिंदे आहेत. हे असे आमदार की जे पूर्वपार राष्ट्रवादी काँग्रेस सोबत राहिलेले आहेत. मग महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनच्या निवडणुकीत अजितदादांना बाजूला सारत मुरलीधर मोहोळ यांना मैदानात उतरवलं. अजित पवार गेली काही दशकं या ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षपदी आहेत. सचिव आणि इतर सगळी पदं अजित पवारांच्या मर्जीने त्या ठिकाणी ठरवली जातात. मात्र तरी देखील यावेळी मुरलीधर मोहोळ यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. त्यानंतर त्यांचे जवळचे विश्वासू नामदेव शिरगावकर यांच्यावरही कारवाईची टांगती तलवार दाखवण्यात आली आणि आता पार्थ पवारांचा हा जमीन घोटाळ्याचा मुद्दा चर्चेत आलाय. यात पुण्यातील मुंढवा बॉटॅनिकल गार्डन परिसरातील जमीन हा वादाचा मुख्य गाभा आहे. शेकडो वर्षांपासून तिथे झाड आणि जंगल आहे. या ठिकाणी असलेल्या महारवतनाच्या जागेवरतीच हे बॉटॅनिकल गार्डन उभं करण्यात आलं. त्यासाठी नव्याण्णव वर्षाच्या कराराने या वतनदारांनी जागा बॉटॅनिकल गार्डनसाठी देण्याचं दाखवण्यात आलं आणि पुढे स्वातंत्र्यानंतर देखील हे जे काही आहे ठरलेलं बॉटॅनिकल गार्डनची जागा देणं तसेच सुरू राहिलं. मात्र पार्थ पवारांना या जागेवरती I T park उभं करायचं होतं.
दरम्यानच्या काळात ज्या महार समाजातील लोकांच्या नावावरती या वतनाच्या जमिनी होत्या, एकूण अठ्ठेचाळीस एकरांचा हा बॉटॅनिकल गार्डनचा परिसर आहे. मात्र दोन हजार सहा मध्ये या वतनदारांकडून शीतल तेजवानी नावाच्या महिलेकडे पॉवर ऑफ अटर्नी गेली आणि त्यानंतर काही वर्षांनी तीच जमीन पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीकडे गेली. या जमिनीवर I T park उभारण्याचा आराखडा तयार करण्यात आला आणि परवानग्या देखील तात्काळ मिळाल्या. आता याचं कारण काय, तर पुण्याचे पालकमंत्री कोण? ajit pawar. आणि गेली अनेक वर्ष पुण्यावरती त्यांची एक हाती पकड राहिली आहे. मात्र ती पकड आता किती घट्ट आहे हा एक चर्चेचाच विषय असेल, कारण हे प्रकरण आता वेगाने पुढे सरकते. स्वतः मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत आणि नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातील एका अधिकाऱ्याचं निलंबनही झाले. त्यामुळे सगळ्यांच्या नजरा आता या चौकशीकडे लागल्या आहेत. थोडक्यात काय, तर हा सगळा घटनाक्रम पाहिला तर अजित पवारांची कोंडी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाकडून होतोय का, हा प्रश्न विचारला जातोय. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जमिनीच्या कथित घोटाळ्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावरती खूप मोठ्या प्रमाणात टीका झाली. मोठ्या आरोपांना मुरलीधर मोहोळ यांना सामोरं जावं लागलं. त्यात येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पुण्याचं भाजपचे नेतृत्व मुरलीधर मोहोळ करणार आहेत. पुण्यात लवकरच महापालिका निवडणुका होणार आहेत आणि भाजपचा थेट सामना अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी आहे. या दोन हजार सतरा मध्ये भाजपाने महापालिका जिंकल्या, मात्र आता जिल्हा परिषद हे भाजपचं पुढचं लक्ष आहे. त्यासाठी भोरचे संग्राम थोपटे, काँग्रेसचे माजी आमदार आणि पुरंदरचे संजय जगताप जे काँग्रेसचे माजी आमदार आहेत, त्यांना भाजपने स्वतःच्या पक्षात घेतलं. अशा प्रकारे नानाविध प्रकारे अजित पवारांना कोंडीत पकडण्याचा भाजपाचा मनसुबा दिसतोय अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे काही जण असंही म्हणतात की ही चौकशी म्हणजे निवडणुकीपूर्वीचा राजकीय दबाव निर्माण करण्याचीच खेळी आहे का? भाजप आपल्या मित्र पक्षांनाही कसं टप्प्याटप्प्याने बाजूला सारतं याचा अनुभव आता अजितदादांनाही येतोय असं दिसतं. थोडक्यात सांगायचं तर मुंढव्याची जमीन आता फक्त बॉटॅनिकल गार्डनची नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय रणांगणातले सर्वात मोठं बॉटॅनिकल पॉलिटिक्स बनलंय. बाकी या सगळ्या विषयाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या maharashtra jagran या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.